नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत cases संदर्भामध्ये. तर cases ॲक्च्युली cases म्हणजे काय आणि किती प्रकारच्या cases असतात. cases म्हणजे विभक्ती आणि cases किती प्रकारच्या असतात? तीन प्रकारच्या असतात. पहिला आहे nominative case, दुसरा आहे ऑब्जेक्टिव्ह, ऑब्जेक्टिव्हलाच आपण ॲक्युझेटिव्ह केस म्हणतो, तिसरा आहे possessive or genitive. Actually possessive केसलाच आपण जेनेटिव्ह केस म्हणतो. ॲक्च्युली आता प्रत्येक केसला मराठीमध्ये काय म्हणते? पहिला जो आहे nominative case त्याला प्रथमा विभक्ती म्हणतो. दुसरा आहे ऑब्जेक्टिव्ह ऑर ॲक्युझेटिव्ह, त्याला आपण काय म्हणतो? द्वितीय विभक्ती म्हणतो. तिसरा जो आहे पॉझिटिव्ह ऑर जेनेटिव्ह, याला आपण मराठीमध्ये म्हणतो षष्ठी विभक्ती. तर अशा प्रकारच्या तीन ज्या cases आहे या तिन्ही cases english grammar शिकते वेळी किंवा english लँग्वेज शिकते वेळी फार खूप महत्वाचे आहेत. म्हणून याला सर्वात चांगलं समजून घेणं, जर आपल्याला english लँग्वेज शिकायची आहे त्याला सर्वात चांगलं समजून घेणं सर्वात महत्वाचं आहे. तर त्यानंतर ॲक्च्युली कुठल्या cases कुठले वर्ड्स येतात हे आपण बघणार आहोत. तर पहिला आहे nominative case. Nominative case मध्ये येत आहे I, I means I means me. दुसरा आहे वी, we means आम्ही. तिसरा आहे you, you means तुम्ही किंवा तू. त्याच्यानंतर आहे ही, he means तो. नंतर आहे शी, शी मीन्स ती. इट म्हणजे ते, दे म्हणजे ते, त्या, ती. ठीक आहे. असे सात प्रकारचे जे ॲक्च्युली प्रोनाऊन आहे ते कुठल्या cases येतात? nominative case. त्या नॉमिनेटिव्ह केसला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? प्रथमा विभक्ती. दुसरा आहे ऑब्जेक्टिव्ह. ऑब्जेक्टिव्हलाच आपण दुसरा शब्द काय आहे? ॲक्युझेटिव्ह केस. ठीक आहे. परत चला बघूया त्यामध्ये ॲक्च्युली नेमकं कुठले वर्ड्स येतात. दुसरा आहे मी. काय आहे? मी मीन्स मला. नंतर आहे अस, अस मीन्स आम्हाला. नंतर you, you means तुम्हाला किंवा तुला. नंतर हिम, हिम मीन्स त्याला. नंतर हर, हर मीन्स तिला. It means त्याला. देम मीन्स त्यांना. हे आपल्याला लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. आणि लास्ट आहे नंतर आहे पॉझिटिव्ह. पॉझिटिव्हला आपण ॲक्च्युली जेनेटिव्ह सुद्धा म्हणतो. तर जेनेटिव्ह केस मध्ये कुठले वर्ड्स येतात बघा. माय, माइन, माझा, माझी, माझे. अवर, अवर्स, आमचा, आमची, आमचे. Your, yours, तुमचा, तुमची, तुमचे किंवा तुझा, तुझी, तुझे. हिज, त्याचा, त्याची, त्याचे. हर, हर्स, तिचा, तिची, तिचे. इट्स, त्याचा, तिचा, त्याचे.
There, theirs, त्यांचा, त्यांची, त्यांचे. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला cases संदर्भामध्ये मी माहिती ऍक्च्युली टोटली दिलेली आहे. तर ऍक्च्युली ह्या ज्या cases आहे, जेव्हा आपल्याला एखादी भाषा शिकायची असते तर त्यामध्ये नेमके ऍक्च्युली कुठले वर्ड सर्वात महत्त्वाचे आहे तर हे शिकणं फार महत्त्वाचं असते, हे समजून घेणं फार महत्त्वाचं असते. त्याच हिशोबाने आपल्याला लँग्वेज शिकवायची आहे. तर लँग्वेज शिकण्याकरता आपल्याला ग्रामर, त्या भाषेचं ग्रामर शिकणं फार महत्त्वाचं असते. म्हणून तर ग्रामर पोर्शनमध्ये, ग्रामर या पार्टमध्ये cases हा टॉपिक सर्वात महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये या cases ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की तीन प्रकारच्या cases येतात. एक आहे पॉझिटिव्ह केस, दुसरा आहे ऑब्जेक्टिव्ह केस, तिसरा आहे Possessive Case. आणि या तिन्ही cases येणारे जे वर्ड्स आहे, जे शब्द आहे, ऑलरेडी मी तुम्हाला इथे वाचून दाखवलेले आहेत. नक्कीच लक्षात ठेवा आणि समोरचा अभ्यास करा. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच subscribe करा, like करा, share करा, comments करा. जेवढा सपोर्ट तुम्ही कराल तेवढाच उत्साह मला मिळेल. ठीक आहे, thank you.